आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
की ज्याचं सुप्रीम कोर्टाने प्रकरण बाहेर काढलं, बँकेला, स्टेट बँकेला सांगितलं की कोणी कोणी किती किती बॉन्ड खरेदी केले आणि ते कुठल्या पक्षासाठी खरेदी केले याचा सगळा तक्ता जनतेपुढे मांडला, सगळा तक्ता जनतेपुढे मांडला. आणि त्या तक्त्यातून काय बाहेर पडलं, त्या तक्त्यातून बाहेर काय पडलं, त्या तक्त्यातून दोन गोष्टी बाहेर पडल्या. ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडीची धाड आली, ज्यांच्या ज्यांच्यावरती ईडीची नोटीस आली, इन्कम टॅक्सची नोटीस आली, पोलिसाची नोटीस आली किंवा त्याला बेल मिळत नव्हता, अशाने हे मतदाराचे बॉन्ड खरेदी केले, भारतीय जनता पक्षाला दिले आणि त्याची सुटका झाली. अशी असणारी परिस्थिती, त्याची सुटका झाली, इन्क्वायरी झाली नाही. या पंतप्रधानाने ईडी, सीबीआय, इतर एजन्स्या या कशासाठी वापरल्या, कशासाठी वापरल्या? तुम्ही लाजताय कशाला? वसुलीसाठी वापरल्या हे आपण असताना लक्षात घ्या. आणि वसुली कितीची केली तर त्याने 16,000 कोटीची वसुली केली हे स्टेट बँक सांगते. वसुली किती झाली तर 16,000 कोटीची वसुली झाली. इथला वसुलीदार भुरटा वसुलीदार, पंतप्रधानाच्या कार्यालयातला वसुलीदार हा डाकू वसुलीदार, दोघांचे मार्ग एकच. आता तुम्हाला पंतप्रधान मानवतावादी पाहिजे की तुम्हाला असणारा पंतप्रधान वसूलदारी पाहिजे एवढं ठरवा. कोण पाहिजे? मग आपण मतदान कोणाला केलं पाहिजे? या मानवतावाद्याचा उमेदवार कोण आहे? बी चव्हाणाची निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? आणि म्हणून मित्रो, आजही शेतकरी.